आज अनेक वर्षांनी आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेत स्फुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत, याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते, त्यांना फार मोठं आयुष्य मिळालं नाही, पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं, विजय संपादन केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या चिन्हाचं अनावरण करत असताना आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा महाराष्ट्रातल्या तरुणांना देण्याचं काम करतोय. असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला. हे कदाचित भारतवर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले. मागच्या साठ सत्तर वर्षाच्या कालखंडात त्यांनी महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. मराठी मुलकात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा, त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय. हे कशामुळे निर्माण झालं? तर सगळा मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली. अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून, महाराष्ट्रातल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते, महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही, एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला. महाराष्ट्रातल्या दीन दलितांना, महाराष्ट्रातल्या पददलितांना, महाराष्ट्रातल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटतं. मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या विद्यापीठाला सत्ता गेली तरी चालेल, पण देण्याचा आग्रह आणि हट्ट आणि त्याची किंमत नंतर मोजावी लागली तरी आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मराठवाड्याचं विद्यापीठ आज आपल्या सर्वांच्या समोर आहे. अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला देईन. हा सगळा महाराष्ट्र घडवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतले, महाराष्ट्रातलं औद्योगिकरण असो, महाराष्ट्रातल्या बेकारांच्या हाताला दिलेलं काम असो, महाराष्ट्रातल्या महिलांना दिलेली संधी असो, महाराष्ट्रातल्या आदिवासी भागातल्या जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण करण्याचं काम असो, या महाराष्ट्रातल्या जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन राज्य करताना, लढाई करताना त्यांच्या अनेक शिलेदार हे अल्पसंख्याक होते, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाला देखील, अल्पसंख्याकांना देखील, मग तो पारशी असो, ईसाई असो, त्या सर्वांना पवार साहेब आज आपले वाटतात. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला जो आदर्श घालून दिला त्याच पायवाटेनं चालण्याचं काम आयुष्यभर या आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. हे मित्रांनो विसरून चालणार नाही. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायी आज आपल्या पक्षाचं चिन्ह घेऊन हा महाराष्ट्रातला, देशातला सर्वात वयोवृद्ध योद्धा इथं आलेला आहे. सर्वात वयोवृद्ध योद्धा या ठिकाणी येऊन महाराष्ट्राला आणि जनतेला सांगतोय, वय महत्वाचं नसतं, ईर्ष्या महत्वाची असते, मनाची ताकद आणि मनाची इच्छाशक्ती महत्वाची असते. आणि हा आदर्श जो छत्रपती शिवाजी महाराजांनी शेकडो वर्ष झालं तरी महाराष्ट्रातला तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक नतमस्तक होतो, त्यातून आदर्श घेऊन पवार साहेबांनी आयुष्यभर काम केलंय आणि म्हणून आज रायगडावर आपण एकत्रित आलोय. मित्रांनो, आपण काल संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म आम्ही केलं की आज कार्यक्रम आहे, तुम्ही शेकडो मैलाचे प्रवास करून जमेल तसे इथं आलात. खरं आज शेकडो लोक खाली अडकलेली आहेत, कारण रोपवेवरून येताना नंबर लावायला लागतात. मला माहिती आहे की ते आपल्यावर खाली गेल्यावर चिडणार आहेत, पण अनेक लोक या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने इथं खाली पायथ्याशी आले आहेत. येताना थोडासा वेळ लागतोय, ठीक आहे, काय हरकत नाही, आणि ऊनही वाढतंय, त्यामुळे जास्त वेळ इथं आपल्याला सगळ्यांना तिष्ठत ठेवणं योग्य नाही. पण आज आपण सगळ्यांनी फेटे घालून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली, आदरान या ठिकाणी त्यांच्या समोर नतमस्तक झालो. आज जे चिन्ह आपल्या हातात आहे ते चिन्ह मराठी मुलकामध्ये सगळ्यात लोकप्रिय चिन्ह होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुतारी मिळाल्यानंतर चिन्ह नुसतं व्हॉट्सअपवर आपण हे टाकलं, स्टेटस ठेवलं, तर हजारो लोकांनी महाराष्ट्रातल्या या तुतारीचा अतिशय आपुलकीने उल्लेख केला. काहींनी सांगितलं की जय शिवाजी जय भवानी, आता आपण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने ठामपणाने चालायला सुरुवात करूया. आणि म्हणून आज आपण इथं सगळे भगवे फेटे घालून या ठिकाणी आलात. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी इथून जात असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार हा पक्ष महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम करायचंय. आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं, पक्षाचा या ठिकाणी कार्यकर्त्या नात्यानं तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
मी मगासपासून सगळ्यांना थोड्याशा सूचना देत होतो, त्याबद्दल कुणी नाराज होऊ नका. थोडंसं वेळेत आपल्याला ऊन वाढण्याच्या आधी आपला कार्यक्रम हा पूर्ण करायचा आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं पक्षाचा कार्यकर्ता या नात्यानं स्वागत करतो. सर्व आमदार, खासदार, आमच्या पक्षाचे फ्रंटलचे सगळे पदाधिकारी यांचं स्वागत करतो. पण सगळ्यात महत्वाचं स्वागत करतो ह्या तुतारी वादक आमच्या सगळ्या तुतारी वादक माणसांचं. हे हे आपलं चिन्ह आहे, हे आपलं चिन्ह आहे. आणि आजपासून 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 पवार साहेबांनी हे रणशिंग फुंकलेलं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी.
अरे वाजवा तुतारी.
त्यासाठी सगळ्या महाराष्ट्राने साथ द्या. महाराष्ट्रातल्या रयतेची साथ पवार साहेबांच्या मागे उभा राहील हा विश्वास.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.